आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यात युती संदर्भात बोलणी सुरू झाली आहे. या युतीमध्ये सामील व्हायचं की वेगळं लढायचं अशा पेचामध्ये काँग्रेस पडली आहे. उद्धव ठाकरे गटाला वगळून उर्वरित महाविकास आघाडीसोबत घेऊन लढण्याबाबतचा निर्णय काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. ठाकरे बंधू एकत्र येत असून त्यांच्यात युतीबाबतच्या बोलण्याला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे महाविकास आघाडीचं काय होणार? उद्धव ठाकरे आघाडीतनं बाहेर पडणार का? ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये काँग्रेस सामील होणार का की काँग्रेस वेगळी लढणार, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे ठाकरे वगळून उर्वरित आघाडीसोबत काँग्रेस लढणार की काय करणार? दोन्ही ठाकरेंनी त्यांची भूमिका जाहीर केल्यानंतर आता काँग्रेस स्वतःची भूमिका स्पष्ट करेल असं यावरती Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय.
स्टँड घेऊ, घाई करण्याची गरज नाही. अजून पुढे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोन भावाचा. दोन भावाचा स्टँड ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही त्या संदर्भात सांगू. पण एक नक्की आहे की स्थानिक निवडणुका आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार आहे.